नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आता अजित मांढरे आहेत. अजित मांढरे मुंबईमध्ये एका वाहिनीचे पत्रकार आहेत आणि त्याशिवाय ते एक उत्कृष्ट क्राईम रिपोर्टर आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये डोंबिवलीचा जो अनधिकृत इमारतींचा जो विषय आहे तो सध्या ते त्याच्यावर ते काम करत आहेत आणि नेमका हा विषय काय आहे ते आपण त्यांच्याकडून समजून घेऊया, कारण आपण या ह्या संदर्भात आर्किटेक्चर जे आहेत संदीप पाटील त्यांच्याशी देखील आपण चर्चा केलेली आहे आणि काही डॉक्युमेंट्स बघितले. अजित, इतका तंतोतंत डॉक्युमेंट्स तयार करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्युरिडिशनमध्ये लोकांची अशी फसवणूक झालेली आहे, तर मग हे नेमकं कसं काय म्हणजे याच्यामध्ये लोकांचं काय, आता तो जी भूमिका तुम्ही उचललेली आहे किंवा लोकांचं म्हणणं आहे, तर लोकांचं याच्यात काय रोल काय आहे?
मुळात सुदामजी, आपणही इतके वर्ष पत्रकारिता करता, आपल्यालाही लक्षात आलं असेल की अनधिकृत इमारती आणि बनावट डॉक्युमेंटच्या आधारे बनवणं इमारती ह्या हा विषय कल्याण डोंबिवलीसाठी काही नवीन नाही आहे. अनधिकृत इमारतींचं माहेरघर म्हणून डोंबिवलीला पाहिलं जातं, कल्याण डोंबिवलीला पाहिलं जातं. ह्याच्या आधी असं होतं की काही भाग जे आहेत कल्याण डोंबिवलीतला मोठा भाग, सत्तावीस गावं किंवा एकूण मोठी गावं ही ग्रामपंचायतमध्ये गेली होती. ग्रामपंचायत म्हटलं की सगळं आपलं झालं, तिथं मग जे काही असे जे नेक्सस होता बिल्डरांचा आणि अशा अनधिकृत इमारती बांधणाऱ्यांचा, ते ग्रामपंचायती मिळून त्यांनी अनेक बिल्डिंगा बांधल्या. त्यावेळी ग्रामपंचायतींनी दिले अधिकार त्यांनी थेट दिले, त्यांनी केलं, ते रेग्युलर झालं नाही झालं नंतर तपास. पण शेवटी तिथं एक ते बोलतात ना कंद किंवा तिथं एक बी रोवलं गेलं. इथून पुढे मग जेव्हा महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट केली गेली त्यावेळी मग अनेक नियम लागू करण्यात आले. पण तरी देखील अशा अनेक इमारती आहेत ज्या आजही जवळपास माहिती अधिकारामध्ये मिळाले आहेत की जवळपास एक लाखापेक्षा जास्त इमारती ज्या आहेत त्या आजही अनधिकृत आहेत. इथून पुढे इथून पुढे हा विषय सुरू होतो. हा विषय फक्त कल्याण डोंबिवलीपुरता राहत नाही, हा महाराष्ट्रापुरता विषय होतो. अनेक अनधिकृत इमारतींचा विषय गाजतो, लाखो करोडो लोक बेघर होतात. मग त्यावरती सरकार एक कायदा आणतं, महारेरा नावाचा कायदा आणतं. या महारेरा कायद्याचा उद्देश काय होता की ही इमारत अधिकृत आहे का अनधिकृत आहे ही त्या महारेराच्या वेबसाईट जाऊन चेक करायचं, त्याचा नंबर चेक करायचा, रेरा त्यांना एक नंबर देतं, सगळे डॉक्युमेंट असतात, सगळा प्लान असतो, जे काय त्या इमारतीला लागतात कम्प्लेशन म्हणजे सी सी ओ सी जे काय लागतात सगळ्या गोष्टी तिथं असतात, तिथं आपण चेक करायच्या, सगळं पाहिलं जातं. पण ह्या नेक्सस ही टोळी जी अभद्र युती जी आहे, बिल्डर, अधिकारी, राजकीय नेते, बँका, लहान उपनिबंधक, हे नेक्सस आहे आणि तिथला एक लुपहोल शोधून काढला. रेरा आणि महानगरपालिका यांच्यामध्ये कुठलंही कम्युनिकेशन होत नाही, अधिकृत पण नाही अनधिकृत पण नाही. तिथे यांनी हा विषय शोधून काढला. पण ह्यांनी जे डॉक्युमेंट आत्तापर्यंत फेक बनवले त्याच्यावर त्याच्या आधारावर बिल्डिंग जेव्हा त्यांनी उभी केली, पालिका अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, यांच्याशी संगनमत करून त्या इमारती त्यांनी पाडून दिल्या नाहीत. इमारत अधिकृत तर होणार नाहीत त्या, पण त्या पाडून दिल्या नाहीत. पण ह्यांना इथं अधिकृत करण्याचा एक नवीन फंडा हातात सापडला, तो म्हणजे महारेराचा. महारेरा नियम जेव्हा आला तेव्हा अशा इमारतीमध्ये लोक राहायला जायला जायला तयार नव्हती, कारण तिथे त्यांना रेरा त्यांना महारेरा नंबर नव्हता.
मग तिथंच हा सगळा गेम सुरू झाला. मग ह्यांनी ते बघितलं की आपण डॉक्युमेंट दिले रेराला, अपलोड केले, तर ते बिल्डरने रेराला अपलोड करायचं, महानगरपालिकेने नाही. आणि बिल्डरांनी आधी सगळे डॉक्युमेंट फेक बनवले होते.
बघा, महारेराचं अस्तित्व कसं निर्माण झालेलं आहे की अनधिकृत बांधकामाला नियंत्रित करण्यासाठी, ते रोखण्यासाठी हे महारेरा रेरा पोर्टल आणि वेबसाईट आणि ते मंडळ, ती अथॉरिटी ती तयार झाली.
तयार झालं होतं.
बरं, आता जे सगळं काय दिसतंय आपल्याला की महारेरामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, पण तो समन्वय असतो स्थानिक स्वराज्य संस्थेचा, कुठलीही म्हणजे कल्याण डोंबिवली असेल, मुंबई असेल, ठाणे महापालिका असेल, तर तिथे हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अटॅच होतात, पण ते कंट्रोल करणारं कोणी नाही आहे.
तो कायदाच नव्हता.
त्याच्यामुळे हे एका बिल्डिंगमुळे हे ओपन झालेले आहे. पण आता मला एक सांगा की ह्याच्यामध्ये आता हे तर सगळं घडलं, आता काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी देखील हे कन्सिडर केलेलं आहे, पण आपण हे कायदे बनवतो, लोकांसाठी कायदे असतात, मग लोकच याला बळी कसे का पडतात? लोकांसाठी कायदा आहे ना, मग लोक बळी कसे पडतात? आता ह्याच्यात लाखो रुपयाची लोकांची ठेवण आहे, घर आहे, त्यांचे ड्रीम आहे.
घर आहेत सुदामजी, याच्याकरता एक मृगजळ तयार केलं जातं.
हां, मृगजळ.
हे जो नेक्सस आहे ते मृगजळ तयार करतं की आमचे सगळे डॉक्युमेंट आम्ही एकदम क्लिअर आहोत, आम्हाला रेरा नंबर आहे.
हम्म हम्म
रेराने चेक केलं नाही. खरं तर आत्ता नवीन नियम असा लागू केला महिनाभरापूर्वी की ज्या इमारतीकडून कंप्लिशन घेतला तो ओ सी घेतले, जे काय डॉक्युमेंट घेतले जातात ते महानगरपालिका अपलोड करते रेरावरती, रेरा तिथून मग त्यांना नंबर देते.
हम्म हम्म हम्म
ती सिस्टम पहिले नव्हती आणि ह्याचाच फायदा या नेक्ससने घेतला होता आणि तिथून हे सगळा घोळ झाला.
हम्म
एक रेरा नंबर जो आहे तो चार इमारतींना लागू केला होता. तिथं हा सगळा हे एक इमारती डोंबिवलीतली अशा इमारती जिथे एकच रेरा दोन दोन तीन तीन चार चार इमारती लागू केला होता, तिथून हा सगळा घोळ समोर आला.
फार धक्कादायक आहे. हम्म
याच्याकडे संदीप पाटील त्यांची गोष्ट लक्षात आली, त्यांनी महानगरपालिकेला ही गोष्ट सांगितली.
हम्म हम्म हम्म
वर्षभर ते फॉलोअप घेत होते, पण त्या कुठल्या गोष्टीला महानगरपालिकेने दाद दिली नाही. शेवटी त्यांनी हायकोर्टात याचिका केली.
हम्म हम्म
हायकोर्टाच्या आदेशानंतर मग हा सगळा प्रकार सुरू झाला. मग त्यात महानगरपालिकेने थेट एफ I R दाखल केली.
हम्म
त्यामध्ये म्हटलं की हे डॉक्युमेंट एकही अधिकाऱ्यांच्या सह्या, शिक्के मग महानगरपालिकेचे आहेत, महसूल विभागाचे आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयाचे आहेत, या सगळ्या विभागातल्या अधिकाऱ्यांचे आहेत, आर्किटेक्चरचे सह्या सह्या आहेत, जे ते सगळं बनावट होतं असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे.
हम्म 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 हम्म
आणि त्यांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये पासष्ट बांधकाम व्यावसायिकांविरोधात हा गुन्हा दाखल केला. आत्ता पुढे नंतर मग एस आय टी स्थापन झाली. एस आय टीमध्ये आणखीन धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. या कालच जेव्हा एस आय टी अधिकाऱ्यांशी बोलत तेव्हा कळालं एक नंबर चार इमारती उभ्या आहेत, पण आता असं गंमत झालेली आहे की या पासष्टपैकी जवळपास आठ ते दहा बिल्डर अस्तित्वातच नाही आहेत.
हम्म हे अत्यंत <clears throat> धक्कादायक आहे. अजित जे सांगतोय की खूपच शॉकिंग आहे. एकाच नंबर पाच इमारतींना, चार इमारतींना फिरवायचे. मुळामध्ये ते जे डॉक्युमेंट्स मी स्वतः बघितले, सुरुवातीला हे सगळा प्रकार मला माहीत होता. टाउन प्लॅनिंगमध्ये माझं जा जा जाणं येणं आहे. दिशा सावंत नावाचे सहाय्यक संचालक नगररचनाकार होते, जे शासनाकडून आलेले, त्यांच्याकडे हे जे वास्तुविशारद आहेत संदीप पाटील यांच्या हेरिंग व्हायच्या आणि ते मला सांगायचे की असा घोटाळा आहे, पण नेमका काय आहे तो त्यांनी दाखवला नाही आणि महानगरपालिकेने याच्यावर भाष्य केलं नाही आहे. ते त्यांनी करणं गरजेचं होतं, कारण त्यांच्या नावाने मी आता काही पेपर बघितले आहेत की त्याच्यामध्ये जावं क्रमांक म्हणजे ते असे टाकलेले आहेत आणि शिक्के रबराचे ते असे मारलेले आहेत की ते कोणी ओळखू शकत नाही.
गरजेचं होतं. बरोबर आहे. शिक्के,
आणि आमच्याकडे ए डी टी पी होते एक रा राठोड म्हणून, त्यांच्या सह्या आहेत, एक टेंगळे म्हणून आहे त्यांच्या सह्या आहेत.
टाउन प्लॅनर,
ह्या सगळ्या सह्या तिथे ह्या फेक ठरवलेल्या. आता हे म्हणतात की फेक आहे.
महानगरपालिकेने त्यांच्या एफ आर मध्ये असं सांगितलंय स्पष्टपणे की हे डॉक्युमेंट्स, हे शिक्के, ह्या सह्या ह्या आमच्या नाहीत. त्यामुळे महानगरपालिकेने स्पष्टपणे सांगितलं की आम्ही कुठल्याही पद्धतीची कुठलीही पूर्तता कायदेशीररित्या या इमारतीला आम्ही केलेली नाहीत. त्या पासष्ट इमारती आहेत.
पण आता ह्या लोकांचं काय, आता हे जे तरुण मुलं आहेत, जसं त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तर बा सगळे बँक प्रोसेसर केली, सगळे दाखले बघितले, प्राईम मिनिस्टरचं जे काय अनुदान असतं तेही घेतलं, हां ते ते घेतलं, ते ते शंभर कोटी येते, शंभर कोटी म्हणजे मला जो आकडा सांगितला तो शंभर कोटी आहे.
प्रधानमंत्री आवास योजना पण यांना लागू झाली आहे, त्यांचा बेनिफिट त्यांना मिळाला आहे. जास्त आहे, जवळपास बावीसशे फ्लॅट आहेत.
पण मग आता मला एक सांगा, आता हा गमतीचा विषय की त्या भागामध्ये तिसऱ्यांदा निवडून आलेले एक जे एक काय नाव त्यांचं, रवींद्र चव्हाण आहेत, ते आता भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, बरोबर. त्याच्यानंतर अजून काही दिग्गज लोक आहेत, डोंबिवली आहे तुमची, तो तुम्ही त्या डोंबिवलीमध्ये राहताय.
डोंबिवली. हो,
डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी, विचारांची नगरी, बुद्धिजीवींची नगरी असं त्या डोंबिवलीची ओळख आहे. पण मग आता ह्या डोंबिवलीसारख्या भागामध्ये अशा पद्धतीने लोक बळी पडतायत. मी जास्त वेळ नाही घेत, ज्या लोक बळी पडतायत, पण मग या लोकांचं काय, त्यांचा दोष काय?
हाच मुद्दा आपण उचलतोय सुदामजी, आम्ही हाच मुद्दा उचलतोय की डॉक्युमेंट तुम्ही पाहिले, इतके वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय, तुम्ही अरे सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये बातम्या केल्या आहेत, डॉक्युमेंट पाहून तुम्हाला कुठेतरी वाटलं तो फेक आहे, मग लोकं का नाही फसली जाणार?
हां, नाही मला फेक अजिबात वाटलेलं नाही. हां,
लोकं यालाच फसली गेली. ते लोकं जे उभं केलं होतं नेक्ससने, या अभद्र सगळ्या टीमने, टोळीने जो जो नेक्सस तयार केला होता त्या नेक्ससलाही फसले.
हम्म.
पुढे जाऊन पेपर ठीक आहे, पेपर त्यांनी बनवलेत, रेरा नंबर त्यांना मिळाला, ह्याच्या आधारे स्टॅम्प ड्युटी भरली, रजिस्ट्रेशन झालं, त्यानंतर बँकांनी लोन दिल्या.
हम्म. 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 बँक लोन मॉर्गेज झाली ती प्रॉपर्टी,
बँका काय छोट्या मोठ्या नाहीत, पतपेढ्या वगैरे नाहीत, नॅशनलाइज बँक आहेत, नावं घेऊ शकत नाही, पण नॅशनलाइज बँक आहेत, अगदी मोठमोठ्या बँका आहेत ज्या अनेक मोठ्या प्रोजेक्टना लोन करतात, त्या बँका आहेत.
मोठ्या नॅशनलाइज बँक आहेत. हम्म. हम्म. हम्म.
तर त्या कशा फसल्या गेल्या?
हम्म.
त्या फसल्या गेल्या याचा अर्थ सामान्य माणूस तिकडे फसले जाणारच. जर जी प्रोसेस गव्हर्नमेंटने उभी केली आहे त्या प्रोसेसनुसार त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. पण मुळात ही जी इमारत उभी आहे ती इमारत उभी आहे पण खाली जमीनच नाही आहे.
हम्म. हम्म.
काही काही गोष्टी आता अशा समोरल्या एस आय टीमध्ये की ही इथली जागा, ही जागा जी आहे ही जागा सुदाम गंगावणे यांची आहे, बाजूची जागा जी आहे ती ओपन आहे, यावरती आरक्षण आहे किंवा विवादित आहे.
हम्म.
या जागेचा सातबारा, याच जागेचा फेरफार, सगळा नंबर, उतारा नंबर या जागेवर चढवला आणि मग इथे ऑलरेडी इमारत बांधलेली आहे.
हे होतं शासनाकडे होतं. मी एक डान्स बारचं लायसन रद्द केलं होतं, कारण तो डा त्या डान्स बारला जी मान्यता होती ती गुरचरणच्या जागेवर होती. ते मला का माहिती होतं की माझे बाबा जेव्हा रिटायर्ड झाले होते तर त्याच जागेमध्ये आमच्या बाबांनी रिटायर्ड झाल्यानंतर घर घेतलं होतं. पण त्या जागेवर जेव्हा बारची परवानगी घेतली होती तर ते सातबारा तो दुसरे दुसरा जोडला होता आणि ते मी जिल्हा अधिकारी तेव्हाचे आबासाहेब जराड त्यांना ते निदर्शनास आणून दिलं आणि तो डान्स बार बंद केला. हे शासकीय ह्याच्यामध्ये होतं. पण आता मला एक सांगा की ह्याला स्टेट सेटल कसं करणार? खूप लोक आहेत ती, खूप लोक आहेत, मग यांना सेटल कसं करणार?
साडेसहा हजार. आता आत्ताच मुख्यमंत्र्यांनी याबाबत वक्तव्य केले, त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की ह्या लोकांच्या बाजूने आम्ही उभं राहू, कोणावर अन्याय होऊन देणार नाही.
हम्म.
जे लोक जेन्युन आहेत, यामध्ये एक मुद्दा असा येतो, काही इमारती अशा आहेत की त्या लोकांना माहिती होतं की ह्या कमी किमतीमध्ये मिळत आहेत, त्यांना सांगितलं गेलं होतं की ह्या सेमी लिगल आहेत.
हां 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 असं सांगून विकलं.
सेमी लिगल सांगून सेमी लिगल म्हणजे पार्शली ती इमारत जी आहे ती अधिकृत आहे असं सांगून गेलं होतं.
हां, सेमी लिगल काय प्रकार आहे? हां हां
की बघा, मुंबईमध्ये कल्याण डोंबिवलीसारख्या शहरामध्ये घर घेणं म्हणजे
घर घेणं महाग आहे, महाग महाग आहे खूप.
मग त्याच भागामध्ये यांना असं मिळत असेल घरं कमी किमतीत घरं मिळत असतील, लोक जातात आणि लोक तिथे फसतात.
हम्म. हां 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 हम्म.
तर याच्यामध्ये आता कॅटेगराईज केले जाणार आहेत की ज्या इमारती ज्या आहेत त्या किती लिगल आहेत, किती इलिगल आहेत, लोकांना किती माहिती होतं, किती माहिती नव्हतं, अशा कॅटेगराईज करून त्या त्या इमारती रेग्युलर केल्या जाऊ शकतात.
हम्म. हां हां नाही, तसं केलं आहे.
असं एकंदर आता सगळ्या
उल्हासनगरला आठशे पंचावन्न इमारतींचा विषय होता, त्यालाही केलेला आहे काही ठिकाणी.
उल्हासनगरचा कायदा वेगळा आहे, उल्हासनगरचा विषय वेगळा आहे.
हां, त्या रिफ्युजी होता तो, तो रिफ्युजीचा विषय होता, पण काही त्याला पण आता हे आता एक शेवटचा माझा विषय आहे की ह्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो नगररचना विभाग आहे तो याच्यात सगळ्यात कशातच काही नाही, सहभागी नाही.
त्या रेफ्युजी होत्या, हां, त्यांना आपणच दिलेल्या जागा होत्या.
तुमच्या तुमचं हां हां
एकदम तुम्हालाही चांगलं माहिती आहे ही इमारत आणि ही इमारत कोणत्या जागेवरती उभी आहे.
हां
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महानगरपालिकेची मुख्य इमारत जिथे आयुक्त बसतात, सगळे अधिकारी बसतात, ती इमारत देखील
हां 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 तो तो विषय आला होता, आग्यार समितीचा विषय आला होता, पण आग्यार समितीचं काय पुढे झालंच नाही आहे.
अहवाल देतात. समिती फक्त अहवाल देऊ शकते, काय करू शकत नाही.
हां
हाच मुद्दा आहे ना.
बघूया.
जर अशा जागेवरती जर म्हणजे ज्या नगरांची महानगरपालिकाच अशा
तिला तीच कायदेशीर नसेल प्रक्रियेमधून तर मग तिथं कसं काय शहर वसेल असा एक विषय येतो. चला बघूया आता ह्याच्यामध्ये एस I टीला कोण नेमलेले आहे, त्याची त्यांच्याशी काय तुमचा झाला का समन्वय?
एस I टीचे अधिकारी आहेत, सरदार पाटील होते, ते आता निवृत्त झालेले आहेत.
हम्म.
आणखीनही बडे अधिकारी आहेत, एस पी आणि डी म्हणजे एक डी सी पी लेवलचा अधिकारी आणि ए सी पी लेवलचे अधिकारी याच्यामध्ये चौकशी करतायत.
हम्म. हम्म.
मोठी टीम आहे याच्यामध्ये. त्यांचं एकच याच्यामध्ये फोकस आहे की हे डॉक्युमेंट फोर्ज आहेत का आणि आहेत तर कसे आहेत आणि किती लोकांचे फोर्ज आहेत, कारण का पासष्टच्या पासष्ट इमारती ज्या आहेत त्या सगळ्यांचे डॉक्युमेंट वेगवेगळे सेक्शन करून ते लोक करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
मग प्रत्येकाला वेगळं सेक्शन दिलेलं आहे.
पण अटक वगैरे कोणाला झाली आहे का?
पंधरा लोकांना आतापर्यंत अटक झालेली आहे आणि आणि बिल्डर आहेत, मग पाच याच्या याच्यामध्ये दहा बिल्डर आहेत.
ते बिल्डर आहे, पण त्याचं आर्किटेक्चर, हां आर्किटेक्चर आहे कोणी?
दहा बिल्डरमध्ये दोन का तीन आर्किटेक्ट आहेत आणि पाच लोक जे आहेत ती सामान्य लोक आहेत.
हां
म्हणजे सामान्य इन the sense त्यांनी फोर्स डॉक्युमेंट बनवले होते, त्यांनी खोटे सही शिक्के स्टॅम्प बनवले होते, त्यांनी नेक्सस.
हां हां आता महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सह्या उभे कशा काय दिसल्या मला त्याच्यामध्ये, ते काय भानगड आहे?
आता ते पालिकेचं म्हणणं की त्या त्यांच्या अधिकाऱ्यांच्या सह्या नाही आहेत,
नाही, मला A D T P Rathod यांची सही दिसली, मला त्याच्यामध्ये सुरेंद्र टेंगळे यांची सही दिसलेली, अजून काही अधिकारी आहेत त्यांचे त्यांचे हां कलेक्टरचे देखील आहे.
हाच मुद्दा आहे. पण जिल्हाधिकाऱ्यांची आहे.
मग ते ते कसं काय?
मग हेच ते हुबेहूब आहे, ह्यालाच लोक बळी पडली ना.
हं.
आणि हेच शोधायचं काम आता एस आय टी करते. एस आय टीने सुरुवातीला पाच लोकांची अरेस्ट केली, त्यांची नावं माझ्याकडे आहेत, ती नावं मी सांगतो तुम्हाला. त्याच्यातूनच त्या गोष्टी समोर आल्या की कशा रीतीनं हे सगळं नेक्सस जो आहे तो सुरू होता, लोक कशी फसली गेली.
कल्याण डोंबिवलीमध्ये नवीन नाही हो, आधी क्राईम ब्रांचने सत्तावीस गावांमध्ये घोटाळे करणारे
नवीन नाही आहे. प्लॉट घोटाळा तो वाचला कशामुळे, तो वाचला कशामुळे कोविड लागला म्हणून.
हो बरोबर.
त्यातलीच लोक, त्यात जे आरोपी आहेत तीच लोक ह्या प्रकरणात देखील आरोपी आहेत.
हे अत्यंत धक्कादायक आहे की आधी जे घोटाळे झाले होते त्याच्यामध्ये उल्हासनगर क्राईम ब्रांचला मच्छिंद्र चव्हाण नावाचे पी आय होते, त्यांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणला होता आणि खूप बिल्डर त्यांना पकडलं होतं त्यांनी की त्याच्यामध्ये कस्तुरी प्रा पार्क जे डोंबिवलीमध्ये एक प्लाझा, माफ करा, तिथे एक त्या ठिकाणी त्याचं केंद्र होतं आणि काही लोकांना पकडलं, त्यात काही वकील होते, काही नोटरी करणारे लोक होते, असे सगळे लोक होते. ती नावं जरा थोडंसं
बनावट कागदपत्र सर्टिफिकेट बनवल्याप्रकरणी प्रियंका रावराणे, जयदीप त्रिभुवन, प्रवीण ताम्हणकर, कैलास गावडे आणि राहुल नवसागरे या पाच लोकांना अटक केली होती. तर याच्यामध्ये बिल्डरांचा सहभाग म्हणून आणि ज्यांना सगळं माहीत होतं म्हणून मुकुंद दातार, सुनील मडवी, आशू मंगेश, रजत राजन आणि राजेश पाटील असे पाच लोकांना पकडले. आणखीनही पाच लोकांना पकडलेले आहे. त्यानंतर बरेचसे बिल्डर जे आहेत ते फरार झाले होते.
भूमिगत झाले असतील,
सगळ्यांनी अँटिसिपेटरी घेतल्या होत्या. जेवढ्यांवरती गुन्हा दाखल आहे आता ऑलमोस्ट काही जामिनावरती आहेत, काही अँटिसिपेटरी म्हणजे अटकपूर्व जामिनावरती आहेत आणि काही अटक झाल्यानंतर त्यांनी जामीन घेतलेले आहेत. असं एक प्रकार तपास सुरू आहे. सुद्धा आत्ताच मी मला जी माहिती मिळते तुम्हाला सांगतो की या प्रकरणी पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी ठाणे पोलीस आयुक्त जे आहेत त्यांना एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रात त्यांनी ही विचारणा केलेली आहे की या प्रकरणात तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती द्यावी.
ते पण हे सगळं गमतीशीर वाटत नाही तुम्हाला? आयुक्तांनी इतक्या वर्षांनी जागं होणं, आयुक्तात ठाणे पोलिसांना पत्र देणं, महानगरपालिका हद्दीमध्ये समजा ती इमारत अनधिकृत तुम्ही डिक्लेअर केलेली आहे तर ती एका रात्रीत तर उभी राहिली नाही ना. मग ह्याच्यामध्ये त्या अधिकारी जे वॉर्ड ऑफिसर आहेत ते का वाचून राहतात, किंवा स्थानिक लोक जे आहेत, समजा लोकप्रतिनिधी असेल, त्याचा नातेवाईक असेल, त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. तसे कायदे आहेत आपल्याकडे, M R T P act आहेत.
त्याला मी रेफरन्स देतो डायरेक्ट.
हां,
कशेळी भिवंडी इथे पाच इमारती ज्या इलिगल ठरवल्या होत्या, कोर्टात केस गेली, कोर्टाने त्यामध्ये आदेश दिलेला आहे की त्या इमारती पाडा, त्या इलिगल आहेत, त्याला अभय नाही. पण त्या बिल्डरला सगळ्या रहिवाशांना त्यांचे पैसे परत करायला सांगितले. हा एक आदेश आहे. आता ह्या प्रकरणामध्ये आत्ता सगळं हायलाईट काय झालं, एक सात तरुण आहेत, साई गॅलेक्सी नावाची इमारत आहे कोपरला डोंबिवली ईस्टला, त्या सात तरुणांनी एक पिटिशन केली की आम्ही चुकलो, आमची चूक आहे, हे तुम्हीच सांगताय आणि सगळ्यांनी सांगितले, मान्य आहे.
पण मग हे डॉक्युमेंट फोर्ज कसे झाले?
हम्म.
पालिकेने परवानगी नाही दिली तर मग डॉक्युमेंट कुठून आले?
हम्म.
रेराने नंबर दिला नाही तर मग हा नंबर कुठून आला?
हम्म.
बँकाने लोन कसे दिले? उपनिबंधकाने रेशन कसं करून घेतलं?
हम्म.
या लोकांची पण चौकशी करा, सी बी आय चौकशी लावा, ई डी चौकशी लावा, एस आय टी करा, कुठली करा.
मग ईडी इन्व्हॉल्व झाली आहे. संदीप पाटलाने ईडीचं पत्र आहे.
हो, ईडी इन्व्हॉल्व आलेली आहे, पण ईडी त्या मानपाडा पोलीस स्टेशनने दाखल केलेल्या केसमध्ये झालेली आहे.
हां. हम्म.
ह्या लोकांनी मागणी केली ही की यांचे की चौकशी करा, ह्या दोषी कोण आहेत ते करा, जेणेकरून भविष्यात आणखी लोक फसू नयेत.
हम्म.
त्या पोरांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे की ते घाबरले नाही.
त्या त्या भावनेने त्यांनी केलेलं आहे. हम्म. सिस्टम काय असते ना, सिस्टम काय असते, त्या सिस्टमला कल्याण डोंबिवलीमध्ये असा असा चॅलेंज त्या तरुणांनी केलेला आहे.
तरुणांनी केलेलं आहे.
ते बरं, ते असं नाही आहे की ते कोण कॉमन जातात, ते त्यांची घरं त्याच्यात जात आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे डॉक्युमेंट्स इतकी सगळी प्रोसेस असताना आज आमचं आमची बिल्डिंग अनधिकृत ठरवली किंवा आम्ही उघड्यावर येतो, हे घराचं स्वप्न हे फार प्रत्येकाचं असतं. आणि हम्म, हम्म.
एका घरात गेलो होतो, नंदकुमार बेकारे नावाचे आहे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे पंधरा दिवसांनी आणि आता इमारत पाडायच्या ऑर्डर्स आहेत. ते बोलले हीच इमारत आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, भाड्याच्या घरातून मुलाचं लग्न जमत नव्हतं म्हणून मग आम्ही घर विकत घेतलं, मुलांनी लोन काढलं, कॅपॅसिटी बाहेर जाऊन लोन काढलेलं आहे. आता इमारत पडल्यावरती लोन कुठून भरायचं? आणि ज्या परिवाराला, मुलीला, मुलीच्या परिवाराला हे घर दाखवून लग्न ठरलेलं आहे, त्यांना आम्ही काय उत्तर द्यायचं?
हे धक्कादायक आहे या सगळ्या गोष्टी. जसं अजित आता सांगतोय की त्या फॅमिलीमध्ये.